पहिला पटकन दवाखान्यात जायचं. शाळेला जात नव्हती पण ग.
पाठवलंच नाही.
तुझा स्वभाव एक तत्वी आहे, कडक.
आता आई हट्टी आहे म्हणतीस नाही, तशी पोरगी पण हट्टी आहे ना.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? तुमचे फार मनापासून आभारी, कारण कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून छान कमेंट केल्या, सर्वांसाठी प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून आभारी आहे. आईसाठी आणलेलं पनीर जे होतं ते मी आता संध्याकाळी बनवत आहे. बराचसा राडा घरातला आवरला, किचन ओटा पूर्ण क्लीन करून घेतला आणि म्हणलं पटकन आपण स्वयंपाक बनवलेला बरा. स्वयंपाकासाठी आधीच मी थोडेसे काजू, थोडेसे तीळ, हिरवी मिरची थोडीशी घेतलेली होती, कोथिंबीर, आलं, लसूण याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. खोबरं वगैरे मी घालणार नाही. हीच पेस्ट जी आहे या पेस्टवरतीच आपली जी भाजी आहे ती छान होते. बऱ्याच वेळेला ना पनीर जे आहे ते मी तसंच वापरत असते आणि कधीकधी पनीर जे आहे ते तळून घेत असते. पनीर व्यवस्थित तळून गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायचं. त्यानं काय होतं ना की मऊसूतपणा जो आहे ना येतो. काही पनीर असे आहेत बघा की एकदम चरबट चरबट लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम चोथा टाईप लागतो, टेस्ट तर लागत नाही, ते भेसळयुक्त असतं. आणि तुम्हाला खरं सांगेन मी, ज्यांच्या घरात दूध दुभतं जास्त असेल, स्पेशली सांगते ज्यांच्या घरात गाई म्हशी आहेत त्यांना सांगेन की पनीर घरच्या घरी काढा बिंदास, तेवढं ओरिजिनल आणि रिअलमधलं पनीर जे आहे ना ते तुम्हाला मिळून जाईल. आम्ही जे आणतो त्यात आम्हाला पर्याय राहत नाही आहे. घरी दूध किती आणणार, काढणार किती, त्यापेक्षा इमर्जन्सीला कधी कधी करते. पण हो, मी जास्तीत जास्त पनीर घरच्या घरी बनवते. मला खूप कमेंट आहेत की ती रेसिपी शेअर कर, करूया लवकरच. आता व्यवस्थित आपली रेग्युलरप्रमाणे जी भाजी आहे ती केली, त्यामुळे तुम्हाला डिटेल्समध्ये मी शेअर केलेली नाही. मी गावाला जायच्या आधी म्हणजे देवीला जायच्या आधीच पालकाची भाजी आणून ठेवलेली. म्हणले यांना आवडतो भाजीपाला, गरगटा करून खातील, तर त्यांनी भाजीसुद्धा ती बाहेर काढलेली नव्हती. त्याच भाजीचा मी आता बनवत आहे गरगटा, कारण गावाकडच्या माणसांना पालेभाज्या भरपूर प्रमाणात आवडतात. म्हणून म्हणलं आजोबा पण आहे, आई पण आहे, खातील. पनीरची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर माझ्याकडे ना अगारोनं खूप फायदेशीर जे ऑलराऊंडर प्रोडक्ट जे आहे, जे सगळ्या गोष्टींसाठी आपण वापरू शकतो, तर याचं नाव आहे Agaro Elite electric spray bottle. ही बॉटल तुम्ही औषध फवारणीसाठी सुद्धा वापरू शकता. बाकी अजून फायदे आहेत, मी शेअर करेन. पण हो, इलेक्ट्रिक आहे, याला एक पिन येते, अशा पद्धतीनं आपण चार्जिंग करू शकतो. तर या बॉटलवर एक ट्रान्सपरंट पार्ट आहे जे आपल्याला मदत करतं की वॉटर लेवल किती आहे, संपत आलं की आपण मग तिथे बघून पाणी भरू शकतो. छोटा पॅकेट बडा धमाका म्हणायला हरकत नाही. कारण सांगते मी, बऱ्याच वेळेला आपण बघतो की झाडांच्या पानांवरती ना खूप सारी धूळ असते. मी कायम म्हणते की मुळांना जशी गरज आहे पाण्याची तशीच त्याची जी पानं आहेत त्यालासुद्धा गरज आहे. खूप धूळ साचलेली असते. या स्प्रे बॉटलनं एकदम आपण जर स्प्रे केला तर कितीही धूळ असू दे, काही असू दे, झट करून निघून जाते. त्यामुळे हे एक फायदेशीर आहे. बाकी बऱ्याच वेळेला आपल्याला मेंटेनमध्ये पाणी द्यायचं असेल तर उपयोगाला येतं. याला दोन प्रकारचे नोझल आहेत, तुम्ही कमीसुद्धा करू शकता आणि जास्तसुद्धा करू शकता. तुम्हाला जर स्पीडमध्ये पाणी मारायचं असेल तर म्हणजे ॲडजस्टेबल आहे. बरं, याचा झाडांच्या व्यतिरिक्त आपण कुठे कुठे वापर करू शकतो? जिथे जिथे तुम्हाला वाटतं की हे खूप हार्ड आहे, पाण्याचा पण वापर मला कमी करायचा आहे आणि एकदम प्रेशरनं क्लीन करायचं आहे, तर कुठले कोपरे असू दे, कडा असू दे किंवा तुमच्या टाईल्स असू दे.
कुठे गेलतास रे हिंडाय?
हे बघ, हे बघ, हे बघ, काय काम आहे?
अरे ए, यात्रा काय काम आहे?
याची कपॅसिटी ना 2 लिटरची आहे. आणि मी बघा इथे ना मला मावा दिसला ब्लॅक कलरचा. आता असंच जर तुम्ही काढायचं म्हणलं तर निघत नाही, पण जेव्हा प्रेशरनं पाणी टाकतो ना तेव्हा तो मावा निघून जातो आणि मावा बरोबर शेंड्याला येतो. तर तो प्रेशरनं काढलाय आणि याचं अंतर बघा किती अंतरापर्यंत हे आपलं पाणी जे आहे ते टाकू शकतं. म्हणजे आपल्याला काही करायचं नाही, फक्त बॉटल घेऊन उभं राहायचं आहे, बाकी बटनावरती सगळं काम आहे. त्यामुळे मला हे खूप आवडलं प्रोडक्ट. ज्यांचे स्वतंत्र बंगलो आहेत किंवा जे फ्लॅटमध्ये राहतात, कुठेही असू दे, याचा वापर खूप बेस्ट होऊन जातो.
काचे बांगड्या हो कळला.
ओ ग माझे बाबू, बाबू कुठे बाबू, कसं बघते ग?
प्रीती, प्रीती, प्रीती.
झाडांना स्प्रे करता करता म्हणलं इथल्या ज्या जाळ्या आहेत त्याच्यावरती आपण जर स्प्रे केला तर कशा पद्धतीने क्लीन होते बघावं. कारण खाली ना ग्रीन ग्रॉस आहे, त्यामुळं मी डायरेक्टली बादलीनं पाणीही करू शकत नाही. त्यात ह्या जाळ्या मी पूर्णपणे काढून हाताने क्लीन करू शकत नाही आहे, कारण परमनंट फिट आहेत त्या.
पण मी जेव्हा स्प्रे मारला तेव्हा बघितलं की घाण खूप चांगल्या प्रमाणात निघते. किचन ओट्याला असू दे, ऑल कुठेही असू दे किंवा घरात तुम्हाला जर फवारणी वगैरे करायची असेल, झाडं फवारायची असेल तर सगळीकडे हे खूप बेस्ट आहे. याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना कुणाला पाहिजे ते तिथे जाऊन आरामात ऑर्डर करू शकता.
पहिला पटकन दवाखान्यात जायचं, पहिला दवाखान्यात जायचं.
माझ्या लसूण खायला कमी झालं मोकळं.
नाही, दवाखान्यात जायचं पहिला. माझा स्वभाव कसा आहे? कसा आहे?
झटकपट.
हा, मग माझ्या तोंडातनं काय तर निघायच्या आधी ना दवाखान्याला जा.
तुझा स्वभाव एक तत्वे आहे, कडक.
बर.
हा, सगळे माया बी तेवढीच लावणार आणि वाक चुकलं की तुला काही खरं सण होत नाही. चुकल्याला खरं नाही. मग मग जेवढा जेव लावते तेवढाच वायस काय तर चुकलं की लगेच मग फोड बोलून धावते, पोटात काय ठेवत नाही.
हा हा, तोंडावर बोलते.
तोंडावर झटक.
बरोबर असतंय तुझं.
हा,
चुकलं तर कुणाला मग बसत नाही.
सुट्टीच नाही.
बर. आणि माझ्याकडनं काय चुकलं तर मी गबसते का?
हं.
माझ्याकडनं काय चुकलं, मी चूक केल्यावर मी कशी वागत्या?
हा. तुझ्याकडं चुकलं तर ते तू काय चुकतंय तुझ्याकडं तरी?
काय चुकलं कधी तर ग उलट भांडाय जात्या का
हा.
नाही, नाही जात.
कुणाला भांडते मग?
मी ग?
मग नाही भांडत.
नाही भांड.
आ?
मग कशाला भांडते?
हा, तीच की, म्हणजे चोर तर चोर वर शिरजोर म्हणतात ना, तसं आहे का मी?
नाही.
हा, तुम्ही आई आहे म्हणल्यावर तुम्ही चांगलंच म्हणणार ना.
मग होय.
माझ्याकडे यायच्या आधीपासून आईला हळूहळू थोडा थोडा खोकला होता. तो खोकला एवढा वाढला की मी गावी गेल्यानंतर, म्हणजे देवाला गेल्यानंतर आजीनं मला सांगितलं कमीत कमी 6 ते 7 लसणाच्या कुड्या ज्या आहेत त्या चावून खाल्लेल्या आहेत. जेव्हा कधी खोकला येईल तर लसूण खूप गुणकारी असतो, पण ते तेवढ्यापुरतंच राहत होतं आणि पुन्हा तिला जास्त होत होतं. मी आल्यानंतर जेव्हा लक्ष देऊन बघितलं तर हिचा खोकला जो आहे तो वाढलेला होता.
अगं आई, तोडू नको. त्यांच्याकडे एक ट्रॅक्ट आहे, बरोबर गोल खोबरं काढतात. मी त्यांच्याकडनं खोबरं काढून घेणार होते. तुम्ही दोघी का मागं लागलाय त्या नारळाच्या?
तुम्ही तुकडे होते तुकडे.
ए आई, ठेव ठेव, तुला काम नाही. ह्यांना विचार, अखंड गोळा काढून देते ते त्यांनी.
हां.
तू तुडून तुडून ती केसर काढून टाकायला लागल्या.
आता तुकडे तुकडे काढायला लागली.
का कर म्हणते?
हां.
आपण कोण निघते मग सांगते तर.
ते मोडते म्हणते.
धुतो की खाया खाया.
अरे देवा, आणि धुयाच.
ए बरं राहू दे.
अगं खोबरं काढल्यावर ना खोबरं धुवून घेते की मी. सुन त्याचं काय तर मी फ्रीजला भरून ठेवीन ग, वाळवून भरून ठेवीन, काय तर करीन.
हां, वाळवून ठेव.
पण तुम्ही का त्याच्यावर तुटून पडलाय मगाच्यापासून कळेनाच मला.
नाही, बुराई आहे, म्हणजे असं घरा हे करावं म्हणलं ग.
काय करायचं मला काय कळत नाही बाबा.
लागेल तू.
माया जप कर्जाचा.
वाचू का?
हा जा, लय बरं होईल, जा वाचायला जाऊ दे. ह्या काम झालं की त्या कामाला हात घालत्या.
अरे ही मला बाई भागवत गीता आणली. किती
300.
300लाच येते त्या.
मोठी चांगली आहे, छान आहे.
वाच तू.
वाचली?
तू वाच.
मला चष्मा नाही.
अरे देवा, चष्मा कुठं आहे तुझा?
वाचली म्या.
चष्मा कुठं आहे?
घरी राहिला.
कसं काय?
राहिला त्या पिशवीत ठेवते, पण कसं चुकून राहिला. हे छान आहे अगं. कृष्ण अर्जुना संग कृष्णाला म्हणतो माझं कोटी कोटी प्रणामो, कोटी कोटी प्रणामो, समोरनं कोटी कोटी प्रणामो, पाठीमागनं कोटी कोटी प्रणामो, इकडं कोटी कोटी प्रणाम.
हा हा
कृष्ण अर्जुन कृष्णाला कोटी कोटी प्रणामो. मला 100 रुपयाची हे आणून दिली होते रतन काकून.
हा
माझी वाचून झाल्यावर त्यानं नेली पुन्हा.
हा
पैसे घेतलं नाही तर माझं.
हा
वाचच तर ठेवली, तीनदा वाचली आणि दिली.
हा.
ज्ञानेश्वरी पण मी वाचली.
पूर्ण?
पूर्ण ज्ञानेश्वरी वाचली.
बर.
1.5 वर्ष लागतंय बघ वाचायला मला.
हा हा.
मला 2 पानं वाचायची, हा जास्त नाही.
थोडं थोडं थोडं.
किल्ला लय शाळा शिकवली, गुरुला मसरा काय गुर्रा काय पोरं सांभाळायला लावली.
हा. तू शाळेला जात नव्हती पण ग?
पाठवलंच नाही.
हा
एक दिशी सोडा लावून दिला. आप्पा लोकांत कामाला जायचं, ही काय लवकर जेवण करून द्यायची नाही.
हा हा
10ला 11ला मला भाकरी घेऊन लावून द्यायची.
हा
कुठं असं तर मी जायची.
हा
तेव्हा काय करते का
हे बघ, हे तू वाचून
हा.
आणि जायचं, भाकरी द्यायच्या.
बघ काय आहे.
दवाखान्यात जाणार आहेस का नाही?
अगं नाही, मला काय झालंय?
हा, त्या न जाण्याचं कारण सांगू?
हं.
सांगू? पुन्हा म्हणायचं नाही युट्यूबला सांगत बसली.
मला काय खोकला तेवढा काय
हा तीच की. मग मी काय म्हणते, नॉनस्टॉप खोकला आम्ही बघितलंय.
नाही नाही, कमी झालाय.
पण सांगू युट्यूबला की तू दवाखान्यात का जात नाही? तुझी खरी स्टोरी सांगू?
सांग की.
पुन्हा म्हणायचं नाही, जा पुढे मी सांगते. मग व्हिडिओ बघून आहे ना मला फोन करायचा नाही, मग का सांगितलं का बोलली म्हणायचं नाही.
नाही ग, नाही बाई, दवाखान्यात काय म्हणजे खोकल्या ताप आहे भाऊ.
उठ पटकन जा. आणि हे लक्षात ठेवा, लेकांना कधीच दोष द्यायचा नाही, लोक कधी बघत नाही म्हणायचं नाही. खरं पाणी हित असतं तिथं असतं.
तिथं जाऊन.
कारण जेव्हा ती म्हणतात दवाखान्यात चल जाऊया बघूया, तेव्हा हीच ना अशी नाटकं करतात.
काल आम्ही प्रवासातून आलो, तर 2 दिवसाचा प्रवास मला सहन झाला, परंतु तुमच्या ताईला सहन होत नाही. बसून बसून पायाला सूज येते. तर मी जवळजवळ तास झालं, 1 तास झालं बायकोच्या मागं लागलोय, आपण दवाखान्यातून जाऊन येऊया.
माझी पायाची सूज वसरल्या.
काय वाटत नाही.
आ नाही खरं बोला. आणि जर वसरली नसती तर मी गेलीच असती. वसरली असताना आता तिचं झालं, तुम्ही माझ्यावर आलाय काय? मी तिला ओरडायला लागल्या.
मग तू आता आई हट्टी आहे म्हणतीस नाही, तशी पोरगी पण हट्टी आहे ना.
कशाची? मी आईला का जा म्हणत्या, ते आडरानात घर आहे तिचं. इथं मला माझा नवरा 5 मिनिटात कधी पण घेऊन जातोय, तसं तिचं आडरानात घर आहे, त्यांनी स्वतः जात नाहीत.
मस्त असं संध्याकाळी सगळं झाल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मी भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी एकादस होती त्या.
चला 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 चला, माग माग माग, चला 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 चला. रॉक्सी सर, अरे रस्ता तर द्या की.
हा चल चल चल, आलोय, चल.
ए बाबा,
चल चल, हा चल चल.
हे दोडकं बी लावाय नसतंय. कोण सांगितलंय कोण नसतं. दोडकं भोपळं लावते ते. अव नाही लावायचं.
जायच्या आधीच आईनं जे भोपळ्याचं झाडं आलेली होती, सोबत दोडका. आता दोडक्याचं काय वाकडं होतं काय माहीत, दोडका पण घरावरती लावू नये. ती मला म्हणे ती वांगी खाली काढा आणि वांगी तिकडं घराच्या बाहेर ठेवा, वांगी लावायची नसतात घरावरती, तुम्ही वांगीच लावलेले आहेत. पुन्हा भोपळा, तुमच्या जशा कमेंट आलं ना की ते भोपळा, तर ते भोपळा तर पहिला तिनं उपसून टाकला की भोपळा कधीच घरावर पण वेल घालवायचा नाही ना घराच्या अवतीभोवती पण लावायचा नाही आहे. त्यामुळे तिनं स्वतःच आमच्यावर विश्वास नाही म्हणून आहे ना तिनं पटा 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 दोडका उपसून टाकला, भोपळा उपसून टाकला आणि आता म्हणे ती वांगी तेवढी उतरून खाली न्या. असो, वांगी मात्र नाही काढणार, थोडंसं येऊ दे व्यवस्थित. आता पुन्हा लावायचं नाही, कारण तिनं सांगितले घरावरती कधीही वांगं लावायचं नाही. आता त्यांचे अनुभव काही तर त्यांना माहीत असतं म्हणून सांगतात, आपण थोडासा हट्टीपणा करतो ना, पण तिनं उपसून टाकली सगळी. आणि तुमचे दादा बघतच बसलेले होते, कारण तुमच्या पण कमेंट आणि तिचं पण जोर होता, त्यामुळे काहीही करू शकले नाहीत. फुलं बघू शकता, गुलाबाला फुलं प्रचंड प्रमाणात आणि बटन गुलाब, हे गुलाब मला मला खूप आवडतं, कारण सांगते मी देवाला ना अगदी छोटंसं व्यवस्थित बसतं. हे मोठे मोठे गुलाब आहेत ना ते बसतच नाही आहेत, एका देवाला घालायला गेलं तर 4 दिवस झाकून जातात, पण बटन गुलाब मात्र खूप सुंदर दिसतात दिसाय. आता नवीन ताईंच्या कमेंट येतील की गुलाबासाठी काय करता ताई तुम्ही, तर थोडेसे जुने व्हिडिओ बघा आणि एक प्रॉपर व्हिडिओ मी करणार आहे ज्याच्यामध्ये दादा सगळी माहिती देतील. शुभ सकाळ सगळ्या माझ्या ताईंचं मनापासून स्वागत आहे.
धरून बसलाय आमच्या घरला, चला जेवायला. आज सकाळ सकाळी जेवायला चला.
दुसऱ्या दिवशी दिवसभर लागणारी दूध जी मी काय असेल ना ते सकाळचं दूध जर तापवलं दिवसभर ठेवते, संध्याकाळी साय काढते आणि संध्याकाळी तापवलं तर मग सकाळी काढते.
किती भिजू घातलाय बाई, गाव जेवण घालायचं काय. थोडं शाबू खाती पाठीवर बघे बघा बाई, पूर्ण शेंगा शाबू घातलाय सोनं.
आणि आदल्या दिवशीचा एक किस्सा तुम्हाला सांगते. जसं मी आईला ओरडत होते खूप सारं दवाखान्यात जा जा जा, मी नंतर सागरला फोन केला, म्हटलं तू काहीतरी कर. त्यानं जबरदस्तीनं तिला पुढं घालून घेऊन गेला. थोडंसं लेकीचं प्रेशर आणि लेकाचं प्रेशर याच्यामध्ये फरक असतो. त्याच्यासोबत गेली, 10-12 पुढं नंबर आहेत, नंबर येईपर्यंत त्याच्यासोबत बसली. तो पण वैतागून आलेला होता, पण हिच्यासाठी तो जबरदस्ती करून घेऊन गेला. नंबर येईपर्यंत बसली. नंबर आल्यानंतर मग सागरला पण थोडंसं घशाला इन्फेक्शन वगैरे आहे, त्रास आहे, म्हणून काय केलं, सागरला पहिला दाखवा म्हणली. सागर वरती गेला, चेकअप होतंय नाही तोपर्यंत त्याला इंजेक्शन देईपर्यंत आई पूर्ण दवाखान्याच्या बाहेर निघूनच आली. आणि सागर बघतोय तर आई कुठे, तर आई नाही. पुन्हा मग रिटर्न आला बाहेर, विचारलं तू कशाला आलती दवाखान्याला, तुला काय झालेलं नाहीये तर तू अशी का माघारी आलीस? तर आई काय म्हणते की तुझ्यासाठी मी दवाखान्यात आलेली. दवाखान्यापर्यंत जाऊन डॉक्टरांपुढे बसून तिने एवढा प्रचंड खोकला असताना सुद्धा ना इंजेक्शन घेतली ना गोळी ना डॉक्टरांची भेट सुद्धा घेतली नाही. असले हट्टी लोक कोणाकोणाच्या घरात आहेत तुम्ही जरूर सांगा. हा प्रकार केला तिनं काल.
हे घे, खाऊन घे.
अगं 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 अगं. अगं मला सकाळ सकाळ खावट नाही.
ए गरम गरम केले. हा गरम गरम खार.
देवा कवा खायचं एवढं.
तिला दिलं तो पण ही म्हणते मला शाबू चालत नाही, बकर लागते.
सांगेल का नाही?
मला पण माहितीये नाही, एखाद्याच पहिली पडलं इथं पहिला खात होते आवडीनं, पण आता काय तर असेल ना.
कुणाला आणले? लेकी जण लेकीनं शाबू खायला. साळ असू दे.
साल लई चरबट होती का तोंडात?
अंगा उडलं पाणी सगळं.
कसं म्हटलं?
चालू असतंय माझ्या.
ती काय करते, तिच्या अंगावर पाणी का उडलं?
हा.
सोलर असतोय, शॉवर असतोय ना.
वरती
ही मी कधीच शॉवर चालू केला नाही आतापर्यंत. ही काय करतात माहितीये का, किट्टो किट्टूचा पप्पा आर्यन ही तिघं शॉवर आंघोळ करतात.
हा. हा.
या शॉवर आंघोळ केल्या ही काय करतात, चालू ठेवूनच येतात शॉवर.
इसराल.
आणि दुसरी लोक जेव्हा जाईल तेव्हा डायरेक्टली नळ चालू केलं की शॉवरचं पाणी अंगावर पडतंय.
शावरच पाणी अंगावर.
मी अशी लय वेळा भिजल्या. बरं याला कधी घेऊन जाते आयुषूला?
आयशू गाठकोला कधी येणार आपल्या जतला? कधी?
उन्हाचे.
उन्हाळा सुट्टीला येणार. कोण कोण येणार?